नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा इथे आठ आजोबांना घेऊन जाण्यासाठी आलेलो आहोत. ब आता प्रादेशिक मनोरुग्णालय येरवड्याचे सुपरिटेंडंट डॉक्टर सुनील पाटील सर आता येतीलच थोड्या वेळात आणि आपण सर्व तयारी आता त्यांना घेऊन जायची इथे इथल्या संपूर्ण स्टाफने केलेली आहे. नमस्कार, मी Priti Vaidya, Kinara vruddha matimanda seva trust Ahirwade कामशीची संचालिका आहे. आज आपण प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा इथून वर्षानुवर्ष इथे वास्तव्यासाठी असणाऱ्या आठ आजोबांना घेऊन आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये निघालेलो आहोत. अनेक वर्ष आयुष्याची त्यांनी ह्या इथेच काढलेली आहेत हॉस्पिटलमध्ये आणि इथल्या स्टाफचं खरंच मला मनापासून कौतुक करावंसं वाटतं की यांनी यांना इतकं व्यवस्थित सांभाळलं एवढे वर्ष. आज इथे उपस्थित डॉक्टर सुनील पाटील सर इथले सुपरिटेंडेंट आहेत स्वतः आणि त्यांचा संपूर्ण नर्सिंग स्टाफ या सर्व आजोबांना निरोप देण्यासाठी इथे उपस्थित आहे. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देते आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.
हळूहळू चालायचं.
ठीक आहे,
हात देतात. चला, व्यवस्थित चला.
हे घ्या, पिशवी घ्या.
आताच आपण प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा इथून या आठ आजोबांना आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये इकडे प्रवेश दिलेला आहे. हे जे आजोबा आहेत हे कित्येक वर्ष या मनोरुग्णालयामध्ये दाखल आहेत. याच्यामधले एक आजोबा आहेत ते जवळजवळ पासष्ट वर्ष या रुग्णालयामध्ये दाखल आहेत. समस्त किनारा परिवारामध्ये या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते.